नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी. तर बनवायला अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे आणि आपण ही रेसिपी ही कोल्ड कॉफी मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवणार आहोत. तर आता गरमीचे सीझन चालू आहे, तर आपल्याला खूप थंड खावंसं प्यावंसं वाटतं. तर उन्हामध्ये बाहेर जाऊसुद्धा वाटत नाही, एवढं भयानक ऊन आहे. तर आपण ही घरीच कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी बनवून घेतोय. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही पाहू शकतात कितीही फेसळलेली कॉफी आहे आणि एकदम मस्त पिण्यासाठी लागते. तर सर्वात अगोदर येथे मी तीन चमचे कॉफी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही कॉफी घेऊ शकतात. मी इथे ब्रू कॉफी वापरली, तुम्ही नेस्लेची वापरली तरीही चालेल. आणि साखरसुद्धा आपण तेवढीच घेणार आहोत. आणि हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. सर्वात अगोदर आपण ही कॉफी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. तर तुम्ही किती कॉफी घेतात तेवढी साखर घेतली तरीही चालेल किंवा तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. तर इथे मी तीन चमचे कॉफी घेतली, तर इथे मी चार ते पाच चमचे साखर टाकून घेणार आहे. तर इथे मी एकूण पाच चमचे साखर टाकते. आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर आपण हे प्लस मोडवरती बंद चालू बंद चालू करून ही साखर आणि कॉफी बारीक करून घेऊयात. तर सर्वात अगोदर आपल्याला साखर बारीक करून घ्यायची आहे. तर हळूच झाकण खोलायचं. हे पाहू शकतात आपण इथे साखर बारीक करून घेतली आहे. आता यामध्ये आपण बर्फ टाकून घेऊयात. तर इथे मी तीन बर्फाचे तुकडे, तीन ते चार बर्फाचे तुकडे टाकून घेतलेत. आणि आता आपण हे सुद्धा बंद चालू बंद चालू करूनच फिरवून घेणार आहोत. तर कॉफी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, मिक्सरचं भांडं गरम होता कामा नये. तर आता आपण हे उघडून परत एकदा साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया कॉफीमध्ये. तुम्ही पाहू शकता थोडं थोडं याला पाणी सुटायला लागले. तर मिक्सरचं भांडं गरम होऊ नये म्हणून मी आणखीन एक ते दोन बर्फाचे तुकडे टाकून घेतलेत. आणि आणखीन आपल्याला हे बंद चालू बंद चालू करून कॉफी चांगली फेस येईपर्यंत बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकतात आत्ता इथे स्टार्ट व्हायला लागले, मस्त कॉफीला फेस येत चाललेला आहे. मिक्सरचं भांडं जर गरम झालं तर अजिबात कॉफी फेसळलेली बनणार नाही. किती वेळही फिरवलं तुम्ही तरीसुद्धा मग ती कॉफी बनणार नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची की भांडं गरम होता कामा नये. आणि बर्फसुद्धा आपल्याला थोडा थोडाच टाकायचा आहे. खूप बर्फ टाकला तर खूप त्यात पाणी साठेल आणि कॉफी बाहेर येऊ शकते. तर ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, करायला खूप सोपी आहे.
फक्त मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून तर बनवायची, हो की नाही? पण तेवढंच आपल्याला हेही लक्षात ठेवायचं आहे की मिक्सरचं भांडं गरम होता कामा नये. तर पाहू शकतात टेक्स्चर याचं छान ही एकदम घट्टसर होत चालली आहे. तर आणखीन आपल्याला हे फिरवून घ्यायचे. तर आणखीन आपण हे बंद चालू बंद चालू करून घेऊयात. मिक्सरचं भांडं गरम झालं तर थोडासा बर्फ टाका. तर इथे मी सतत असं थोडा थोडा बर्फ टाकून, जास्त टाकलेलं नाही आहे, एक दोन एक दोन तुकडे आणखीन एकदा टाकलेले एक ते दोन वेळा. तर तुम्ही पाहू शकतात बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला ही कॉफी अशी फेस येईपर्यंत बनवून घ्यायची. तर सर्व कॉफी मी इथे एका छोट्या डिशमध्ये काढून घेतली आणि तुम्ही पाहू शकतात किती भन्नाट ही फेसळलेली कॉफी तयार झाली आहे. तर आपण आता ग्लासमध्ये चॉकलेट सिरप टाकून घेऊया थोडासा. दिसायलाही एकदम भन्नाट दिसतं आणि पिण्यासाठी तर अतिउत्तम ही कॉफी लागते. तर यापेक्षा जास्तसुद्धा तुम्ही फेसळलेली कॉफी बनवू शकतात. सतत तसंच जर करत राहिलात बंद चालू बंद चालू मिक्सरचं बटन, तर हे आणखीन फेसाळलेले होईल. तर इथे आपण दोन चमचे कॉफी टाकून घेतली. आता यामध्ये मी चार आईस क्यूब टाकून घेते आणि एकदम चिल्ड दूध आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. दूध फ्रीजमध्येच ठेवलेलं असावं. तुम्ही पाहू शकतात कसा फेसवरती आलेला आहे.
आणखीन इथे.
मी थोडी कॉफी टाकून घेते. तर तुम्ही तर पाहिलंच आहे, आपण फक्त चार साहित्यामध्ये ही कॉफी झटकीपट बनवलेली आहे. कॉफी, दूध, साखर आणि आईस क्यूब एकदम मस्त अशी पिण्यासाठी लागते. तर नक्कीच ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये. तर इथे आपण हे दूध टाकून घेतोय चिल्ड आणखीन थोडं, आणि परत एकदा याच्यावरती कॉफी टाकून घेऊयात. तर एकदम भन्नाट अशी आपली कॅफे स्टाईल कॉफी दिसते. यावरती थोडीशी आपण कॉफी पावडर टाकून घेऊयात. तर एकदम फक्कड अशी आपली इथे कॉफी झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण इथे चॉकलेटचा सिरप टाकूया. तर झटकीपट रेडी झालेली आहे आपली कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी. दिसते ना एकदम झक्कास. तर कोणाकोणाला कॉफी आवडते, कोण कोण कॉफी लवर आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एकदम साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कोल्ड कॉफीची तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया अशाच घरगुती साध्या सोप्या रेसिपीमध्ये. माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, मस्त खा. बाय.